MASHAL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षक, निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक पक्ष, अपक्ष उमेदवार हे निवडणुकीला उभे आहेत. त्यापैकीच पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार विजया म्हात्रे या आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्या नेमक्या या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाणार आहेत. विजयताई नमस्कार.
नमस्कार.
तर पहिला असा प्रश्न आहे की तुम्ही आता वंचित बहुजन विकास आघाडीकडनं निवडणूक लढवत आहे, तुम्हाला जिंकण्याची खात्री आहे का?
बरोबर. हो, हंड्रेड पर्सेंट आहे.
कशाच्या आधारावर?
बघा, माझं माहेर पण इथलंच आहे, सासर पण इकडेच आहे. वंचित आणि आपण जे निष्पन्न करतोय की आपला जो वे आहे हा शुद्ध आहे, की आपल्या गावाचा विकास आज जसा आपण करतोय तसा आपल्या जिल्ह्याचा पण विकास झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आपल्या इथे आपण जो फोकस धरलेला आहे म्हणजे आरोग्य आहे, रस्ते आहेत, वाढवण बंदर आहे किंवा पाण्याच्या सोयी आहेत, हा आपल्या मूलभूत गरजा आहेत आणि मूलभूत सुविधा आहेत, ह्याच्यापासून आपला जिल्हा हा वंचित राहिलेला आहे.
हम्म.
सर्वजण फोकस करतात, पण त्यातनं काही तोडगा काढण्यासाठी आपण त्याच्यावरती काही उपाय केले पाहिजेत.
हम्म.
हा ह्याच्यातनं म्हणजे कुठेतरी तो उपाय आणि आपलं जे मार्ग आहे हा त्याला जोडीस जोड आला तर नक्कीच आपण जिल्हा जसं गाव सुशोभित करू शकतो तसा जिल्हाही आपण वरच्या मार्गावर नेऊ शकतो.
आपण सरपंच कधी झाला होता?
मागील पाच वर्षात झाली आणि आताही सरपंच पदावर कार्यरत आहे.
कोणती ग्रामपंचायत?
कुरण ग्रामपंचायत, पालघर तालुका.
पालघर तालुका. तुम्ही ग्रामपंचायतीने काय काय कामं केली?
मी मागील पाच वर्षामध्ये म्हणजे माझ्या टीम आणि मी असं मला हे सरपंच पद माझ्या टीम आणि माझ्या गावाकडनंच मिळालंय. त्यांना असं कुठेतरी वाटलं असेल की आपण किंवा हे ते काहीतरी करू शकते किंवा आपल्या गावाचा काहीतरी विकास करू शकते. त्या पद्धतीने मी गावामध्ये माझ्या टीम आणि आम्ही सर्वांनी गावामध्ये पाण्याची सोय आणि महाराष्ट्र आत्ताच मला गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामधनं महिला सक्षम स्वजन शक्ती समामध्ये मला महाराष्ट्रातून अभिरोधित करून दिल्लीला बोलवलं होतं. तसंच आपल्या गावा कुरण गावामध्ये आम्ही पाण्याची सोय केलेली आहे, तसंच रस्ते केलेले आहेत आम्ही. आता तलाव सुशोभीकरणाचं पण तलाव गाळ काढण्याचं पण काम चालू आहे. लाईटची सुविधा आहेत जवळजवळ.
म्हणजे तुम्ही गावाचा विकास केला आणि कोणत्या कोणत्या पदावर आहात तुम्ही?
हा, म्हणजे मी आता आदिवासी एकता फाउंडेशनमध्ये महिला अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे, एकता फाउंडेशन.
आदिवासी एकता फाउंडेशन. हा.
तसंच सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ह्याच्यामध्येही मी तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष म्हणून काम कार्यरत आहे.
हम्म.
आणि मला सर जे काम आहे ते मला पहिल्यापासून म्हणजे मी सांग शाळेपासून मला समाजसेवा किंवा कुठे असं काय जे असेल त्याच्यातनं मला आवड आहे की मी ह्याच्यात काहीतरी करावं असं, म्हणजे असं बघून की पद आहे म्हणून काम केलं पाहिजे असं.
तुमचं शिक्षण किती आहे?
माझं शिक्षण एम बी ए एच आर मध्ये झाले.
एम बी ए झाले.
हो.
प्रेक्षक, आपण नेहमी म्हणतो की सुशिक्षित लोक ही राजकारणापासून दूर पळतात. इथे एम बी ए झालेली महिला आता राजकारणात उतरलेली आहे. त्या लोकसभा निवडणुका लढवत आहे. अगदी निवडणुकीला त्या सामोरे जाताना त्यांच्या पुढे नेमके कोणते प्रश्न आहेत या संदर्भातही आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण तुम्ही पालघर लोकसभा लढवताय, पालघर लोकसभेमध्ये नेमके कोणते प्रश्न आहेत?
हां बघा सर, प्रथमतः आपण एक पहिलाच मी टप्पा तुम्हाला सांगते. तसे तर आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर प्र, प्रश्न आहेत, पण एक प्रश्न पहिला आहे आरोग्याचा प्रश्न, की आपल्याकडे सर्व आरोग्याच्या सुविधा आहेत पण काही ठिकाणी मशिनरी आहेत तर मशिनरी चालवणारे चालवणारे तिथे कार्यकर्ते नाही आहेत किंवा डॉक्टर नाही आहेत.
हम्म.
तसंच मोठी मोठी दवाखाने नाहीत, तर आपल्याला पालघर जिल्ह्यामधनं मुंबईला जा ना तर सुरतला जा, कारण आपल्या इथे ऍक्सिडेंट झाला तरी पण आपल्याला मुंबईला किंवा केमला वगैरे सांगा किंवा सुरत त्या साईडला जायला लागतं.
हम्म.
दुसरं वाढवण बंदर आहे, पाण्याच्या सोयी करण्यासाठी आपल्याला जवळजवळ योजना आहेत पण त्याचा काहीतरी कुठेतरी निष्पन्न म्हणजे योजना करू शकतो, पण योजना झाल्यानंतर त्याच्यात कुठे पाणी आहे का, पाणी पुरवठ्याची सोय कशी केली पाहिजे हे बघू शकतो. तसेच रस्ते आहेत ते मेन आहेत, गावागावामध्ये आपण पुरवलं पाहिजे. तसेच बस बस सुविधा आहेत, बस सुविधा प्रत्येक गावामध्ये म्हणजे जवळच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला पुरवणी पाहिजे, कारण तिकडचे लोक आहेत ती आली पाहिजेत.
ते इथल्या ज्या समस्या आहेत त्या तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही त्या कशा प्रकारे सोडवाल?
हा हा बघा, हा
असं म्हणजे उद्या तुम्ही निवडून आलात तर या समस्या तुम्ही कशा प्रकारे सोडवाल?
ह्या सुविधा सु ज्या प्रश्न आहेत किंवा ह्या सोडवण्याचा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये आपण जेव्हा खोलवर उतरतो, जेव्हा खोलवर उतरल्यानंतर त्या समस्या आपल्याला सोडवता येतात.
हम्म. हम्म.
जेव्हा म्हणजे जेव्हा आपण सांगितलं की ज्या टोकाच्या टोकामध्ये खोलवर आपण जातो तेव्हा त्या प्रश्नामध्ये कुठेतरी आपल्याला उत्तर दडलेलंच असतं. तसंच आपण ह्याच्यामधनंही त्याच्यातनं निष्पन्न करू शकतो की उत्तर आपण शोधून आणि त्यातनं मार्ग काढू शकतो. कुठेही मार्ग नाही आहे असं नाहीये, किंवा प्रश्न आहे तिथे उत्तरही आहे.
हम्म. बरोबर.
तसंच आपण हेही आपण आरामात ज्या पाणीच्या प्रश्न आहेत किंवा आपण सांगितलं रस्त्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, ह्या आरामात सोडू शकतो.
हम्म.
फक्त ते जाण्यासाठी आपल्याला मार्ग हवा असतो.
बरोबर.
तर हा मला सांगितलं ना की एक कुठेतरी मार्ग मिळालाय तो सोडवण्यासाठी, तर नक्कीच माझा हा प्रयत्न असेल की आपण हा केंद्रातून किंवा जिथून मला आपल्याला हा प्रश्न सोडवण्यासाठी जिथून निधी किंवा जिथून आपल्या प्रयत्न करून हे प्रश्न गावाचे जिल्ह्याचे सोडवता येतील ते नक्कीच सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
हम्म. पण वंचित आघाडी ही मागच्या वेळेस पण दोन हजार एकोणीस मध्ये पालघरमधून उमेदवार सुरेश पाडवी म्हणून होते, त्यांना एक पॉईंट एक टक्के मतं मिळाली, तेरा हजार सातशे अठ्ठावीस मतं त्यांना होती, त्यांची अगदी डिपॉझिट गेली होती.
त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जिंकू शकाल?
मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की मी हंड्रेड पर्सेंट जिंकू शकते.
नाही, मागच्या वेळेसचा अनुभव जो आहे त्याला फक्त तेरा हजार हम्म.
हो असेल ना, पण आपलं कार्य आहे. आपण जर जिंकण्याचं पॉझिटिव्ह, जसं आपण बोललो की पॉझिटिव्ह विचार केला तर नक्कीच पॉझिटिव्ह विचार निघतो.
हम्म.
कारण आपलं तर ध्येय आहे हे प्र निष्पन्न आणि निस्वार्थ आहे.
हम्म.
आणि आपल्याला जर गावात जिल्ह्याचा विकास करायचा आहे, गावाचा जिल्ह्याचा कुठलाही, बघा आपण जसं सांगतो ना, गावाचा विकास झाला तर कुठेतरी श-, जिल्हा जिल्हा शहराचा विकास होतो, शहराचा विकास जिल्ह्याचा तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा झाला तर जिल्ह्याचा होतो, जिल्ह्याचा झाला तर कुठेतरी आपला पूर्ण विकास होईल.
बरोबर. हम्म.
प्रत्येक प्रत्येक म्हणजे जसं हळूहळू जसं टोपापासून तसंच आपल्याला इकडे पण करायचं आहे. त्यामुळे मी खात्री देते की आपण खरोखर जिंकू शकतो. कारण मी इथ हां कारण कसं आहे, मी इथलीच आहे, माझं माहेर सासर इथलंच आहे.
म्हणजे लोकसभा निवडणुका तुम्ही जिंकला.
मी प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊ पहिल्यापासून फिरतेच आहे. असं नाही आहे की मी कुठल्या आदिवासी ह्याच्यामध्ये पण गेली नाही आहे, प्रत्येक समाजामध्ये पण फिरतेच आहे. त्यामुळे मला गॅरंटी आहे की मी हां बरोबर, आदिवासी.
तुमचे पती भंडारी आहेत आणि तुम्ही आदिवासी मल्हार कोळी, दोन्ही मत मिळतील तुम्हाला असं वाटतंय.
हो हो
वडील काहीतरी सामाजिक कार्यकर्ते आहेत का?
हो, वडील सामाजिक कार्यकर्ते.
त्यांचाही तुम्हाला बेनिफिट मिळेल.
हां
वंचितचा नेमका अजेंडा काय या?
सर, वंचितचा जिल्हा म्हणजे आपण हा जिल्हा जो आहे तो पहिल्यापासून सर्व गोष्टीपासून वंचित राहिलेला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर स्त्रियांवरती जे अत्याचार होत आहेत किंवा त्यांना सर्व सोयी सुविधा आहेत किंवा सर्व घटक आहेत किंवा स्त्रिया आहेत त्या कुठे कामाला जातात, बरोबर आहे, त्यांच्यावरती जे गोष्टी घडतायत त्याच्यावरती त्यांचा फोकस आहे.
हम्म. बरोबर. हा.
स्त्रियांना सर्व मुबलक प्रमाणात गोष्टी आहेत किंवा सर्व अधिकार आहेत हे त्यांना मिळवून दिले पाहिजे.
प्रेक्षक, एम बी ए झालेली महिला खरं तर ती आहे सामाजिक कार्यकर्ती आहे, गेली अनेक वर्ष आदिवासी बांधवांच्या सेवेत आहेत आणि त्या आता वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडनं निवडणूक लढवत आहेत. तरी माझा शेवटचा प्रश्न असा आहे की वंचीत बहुजन आघाडी ही भिवंडीमध्ये सांबरेंना पाठिंबा देते आणि पालघरमध्ये मात्र तुमच्या विरोधात म्हणजे वंचितच्या उमेदवाराच्या विरोधातच उमेदवार उभं करते.
बरोबर.
नेमकं काय घडलंय असं? भिवंडीमध्ये काही सेटलमेंट वेगळी झाली का?
नाही, ह्याचं उत्तर तर आता कसं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वरच्यापर्यंत आहेत, त्याच्याशी बाळासाहेब बोलणारच आहेत, त्याच्यावरती त्यांच्यावरती सोड सर्व गोष्टी त्यांच्यावरती सोडल्या, ते त्यांच्याशी वरतून चौकशी करून जे काही प्रश्न आहेत ते सोडवतील.
हम्म. मग उमेदवार त्यांचा राहील की काढतील की तुम्ही पाठिंबा काढाल, नेमकं काय होईल?
बघा, मी त्याच्यावर काहीच सांगू शकत नाही, हे ते बघतील साहेब प्रकाश.
कोण? प्रकाश आंबेडकर सर, प्रकाश आंबेडकर बघतील.
साहेब बोल
म्हणजे इकडे त्यांचा उमेदवार राहील, तिकडे तुमचा तिकडे पाठिंबा राहील, असं काय राहील
बघा, ते काहीच मी बोलू शकत नाही, ते साहेबांवरतीच आहे, बाळासाहेबांवरतीच, मी काहीच सांगू शकत नाही.
सांगू शकतो. फक्त तुम्हाला जिंकण्याची खात्री नक्की आहे.
हो नक्कीच.
प्रेक्षको, वंचीत बहुजन आघाडी यांनी एक चांगला उमेदवार पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे आणि त्याचबरोबर वंचितने भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या सांबरेंना पाठिंबा दिलेला आहे त्याच सांबरेंनी यांच्या विरोधातही उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे नेमकं राजकारण काय ते समजायला मार्ग नाही आणि याच्यावर तोडगा जो आहे, जो काही निर्णय आहे तो प्रकाश आंबेडकर घेतील असं त्यांचं म्हणणं आहे. ताई, माझा शेवटचा असा प्रश्न आहे की बरीचशी आता हौशे नवशे गौशे निवडणुकीला उभे राहतात, फॉर्म भरतात आणि त्यानंतर ते काही सेटलमेंट झाले की काढून घेतात. तुमचा फॉर्म शेवटपर्यंत राहील?
हो, नक्कीच. कारण मला पहिल्यापासूनच कार्य करायचं आहे, त्याच्यामुळे मी काही माघार घेणार नाही.
हम्म. माघार घेणार म्हणजे तुम्ही शेवटच्या टोकाला लावून लढणार आणि तुम्ही विजयी होणार.
हो, लढणार. हो, हो.
हम्म? तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.